Ratnagiri नगर परिषद हद्दीतील मिरकरवाडा या वस्तीमध्ये सहा मोहल्ले आहेत. पिंगी मोहल्ला, मस्तान मोहल्ला, पांझरी मोहल्ला, वरचा मोहल्ला, मधला मोहल्ला व खडप मोहल्ला. सर्व सहाही मोहल्ल्यांच्या वेगवेगळ्या जमातुल मुस्लिमीन कमेट्या आहेत. परंतु सहाही मोहल्ल्यातून दोन दोन सदस्य घेऊन एक मध्यवर्ती आराकीन कमिटी मिरकरवाडा या नावाने स्थापन करण्यात आली आहे. सर्व मोहल्ल्यांचा कारभार आराकीन कमिटीच्या मार्गदर्शनाखाली चालतो. त्यामुळे मिरकरवाड्यामध्ये एकोपा आहे. सर्व मोहल्ले आराकीन कमिटीच्या निर्णयाशी बांधील राहतात, परंतु आपल्या मोहल्ल्यासंबंधित वेगवेगळ्या विषयी निर्णय घेण्यास ते समर्थ असू शकतात. या सहाही मोहल्ल्यांमध्ये पांझरी मोहल्ल्यामध्ये मतदारांची संख्या जास्त आहे. काल दिनांक 15 नोव्हेंबर शुक्रवार रोजी रात्री जमातुल मुस्लिमीन पांझरी मोहल्लाची एक बैठक झाली. त्यात रत्नागिरी संगमेश्वर विधानसभेचे उमेदवार उदय सामंत यांना मतदान करण्यासाठी ठराव मंजूर करण्यात आला. या बैठकीनंतर मोहल्ल्याचे सर्व पुढारी व तरुण यांनी घराघरात जाऊन मतदारांची भेट घेतली व उदय सामंत यांनाच मतदान करण्याचा ठराव आमच्या पांझरी मोहल्ल्याचा झाला आहे असे समजावून सांगितले. या प्रचाराच्या वेळेस जमातुल मुस्लिमीन पांझरी मोहल्लाचे अध्यक्ष बाबामिया मजगावकर, उपाध्यक्ष यासीन साखरकर, सेक्रेटरी नझीरुद्दीन वस्ता, व्हाईस सेक्रेटरी अलाउद्दीन जयगडकर, मकसूद सोलकर, माजी नगरसेवक सुहेल साखरकर, दिलावर मुकादम, रियाज सोलकर, हुसैन मुकादम, ताबिश साखरकर व सर्व सदस्य तसेच आदर्श मच्छीमार सोसायटीचे माजी उपाध्यक्ष यासीन मजगावकर, जिल्हा मच्छीमार संघाचे अध्यक्ष बाबामिया मुकादम, नझीर मिरकर, जहूर मजगावकर, इक्बाल उर्फ जलाल मुकादम, दिलावर पांजरी, हंजला मजगावकर, कय्यूम मजगावकर, बिनियामीन होडेकर, सालिक मुकादम, सुजान होडेकर व पांजरी मोहल्ल्यातील अनेक तरुण कार्यकर्ते हजर होते.